युवा सेनेच्या वसमत विधानसभा अध्यक्षपदी विजेंद्र क्षीरसागर यांची निवड. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशावरून मराठवाडा उपनेते आनंदराव जाधव साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख आशिष गुलावडे साहेब, हिंगोली शिवसेना जिल्हा प्रमुख आमदार सन्माननीय संतोषदादा बांगर, कळमनुरी विधानसभा युवा सेना जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांच्या सूचनेवरून हिंगोली जिल्ह्यातील युवा सेनामध्ये समन्वय ठेवण्याच्या उद्देशाने युवासेना विधानसभा अध्यक्ष वसमतपदी विजेंद्र क्षीरसागर यांची आज निवड करण्यात आली आहे व त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामकिशन मामा झुंजुर्डे, शिवसेना शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, युवासेना उपजिल्हा प्रमुख आबा आफुने, युवासेना शहर प्रमुख विनायक सातपुते, पप्पू पहलवान बोंगाने, चक्रधर जाधव वा इंगोले, संतोष जाधव, अनिल खराटे, कमलेश स्वामी, मयूर सरोदे, रितेश जाधव, त्रिमुख क्षीरसागर, गजानन कदम, कैलास सोळंके, विलास सोळंके, श्री शिंगुनसे, हरिअण्णा, दीपक मेटे, सोनू पोले व इतर मान्यवर उपस्थित होते.